महाराष्ट्रामध्ये प्रथमच चितळे फार्म भिलवडी येथील मळीभाग कृष्णा नदीकाठच्या शेतजमिनीतील दोन वर्षातील बांबू पिकातील नवीन आलेल्या बांबूंच्या दोन पेऱ्यातील दोन गाठीमधील अंतर आता दोन फुटापर्यंत झालेले आहे. हे नाविन्यपूर्ण रेकॉर्ड पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, अशी माहिती मृदा व बांबू तज्ज्ञ डॉक्टर दीपक येरटे यांनी दिली आहे. दिनांक तेरा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे अध्यक्ष बोलताना आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणाले की आपल्या देशातील ऊस पिकातील ऊसाच्या व त्याचबरोबर बांबू पिकातील बांबूंच्या दोन्ही पेऱ्यातील गाठीतील अंतर इतर देशातील ऊस व बांबूंच्या दोन्ही पेऱ्यातील गाठीतील अंतर कमी आहे. आपल्या देशातील शास्त्रज्ञांनी याचा अभ्यास करून ऊस व बांबूंच्या दोन्ही पेऱ्यातील गाठीतील अंतर कसे वाढता येईल यांच्यावर अभ्यास करावा. जर यामध्ये यश मिळाले तर नक्कीच ऊस व बांबू पिकाचे उत्पन्नामध्ये या पिकापासून तयार होणाऱ्या उपउत्पादनमध्ये वाढ होऊन आपल्या भारत देशातील शेतकऱ्यास, कारखानदारास नक्कीच नफा होणार आहे. यासाठी संबंधित शास्त्रज्ञांनी प्रयत्नशील राहावे असे देखील पंतप्रधान म्हणाले होते. आता तब्बल नऊ वर्षांनी मकरंद चितळे, गिरीश चितळे यांच्या चितळे फार्मसी येथील मळीभाग कृष्णा नदीकाठच्या शेतजमिनीतील दोन वर्षांपूर्वी बांबू पिकावर डॉक्टर दीपक येरटे यांनी सेंद्रिय कर्ब तंत्रज्ञानाचा वापर केला असता नवीन आलेल्या बांबूंच्या दोन पेऱ्यातील दोन गाठीमधील अंतर आता दोन फुटापर्यंत झालेले आहे. या बियापासून तयार केलेल्या जेबीटी बांबू लागवडीचा दुहेरी फायदा म्हणजे या मळी भागातील नदीकाठचा बांबू लागवड लगतची माती ही सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली नाही. मातीचे पूर्णपणे संवर्धन झालेले आहे. हे नाविन्यपूर्ण लेकॉ-, रेकॉर्ड पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनातील वन व कृषी विभागातील कार्यालयामध्ये लवकरच नोंद होणार आहे, अशी माहिती मृदा व बांबू तज्ज्ञ डॉक्टर दीपक येरटे यांनी दिली आहे.
होगा. यहां जो रिसर्च इंस्टीट्यूशन चल रही है, दो चीजें हैं जिस पर अगर हम काम कर सके. मैंने सरकार के इन विभागों के साथ पहले एक बार बात की थी. दुनिया में जो शुगर है उसकी जो दो गांठ है, उस दो गांठ के बीच में अंतर ज्यादा होता है. हमारे यहां जो शुगर है उसकी दो गांठ में अंतर कम होता है और उसके कारण हमारा शुगर कंटेंट में लॉस जाता है, वेस्टेज मटेरियल ज्यादा निकलता है. हमें जेनेटिक इंटरवेंशन से हमारे शुगर केन के ये जो दो गांठ होती है, ये इसका डिस्टेंस कैसे बढ़े, अगर ये बढ़ता है तो हमारा शुगर कंटेंट भी बढ़ेगा और उसके कारण जो वाटर कंजम्पशन है वो भी कम, उसकी आदत लगती है क्योंकि उस गांठ के कारण उसको ग्रो करने में ज्यादा ताकत लगती है. अगर इस पर हम ज्यादा रिसर्च कर पाए, लेकिन करते तो हम शुगर के लिए हैं, ये इंस्टीट्यूशन भी शुगर के लिए डेडिकेटेड है, लेकिन एक और क्षेत्र है जिसमें अगर शरद राव जी इनिशिएटिव ले और यहां के साइंटिस्ट कुछ काम करें, और दोनों एक ही नेचर के काम है, और वो है बांबू। बांबू की खेती का एक ग्लोबल मार्केट है, लेकिन हमारे देश का जो बांबू है उस बांबू का भी प्रॉब्लम ये है कि उसका भी दो गांठ का जो बीच का अंतर है वो बहुत कम है, और उसके कारण बांबू से वैल्यू एडिशन और जो बाय प्रोडक्ट होते हैं उसमें हमारे किसान को जितना चाहिए उतना फायदा नहीं होता है।
आपल्या सर्वांचं स्वागत आहे भिलवडी येथील चितळे फार्म्स एल एल पीमधील नदीकाठ मळीभाग बांबू प्लांटेशन प्रोजेक्टमध्ये. आता हे जे बघता हे G B T bamboo plantation project आहे. हे दिनांक आम्ही अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी लावलं होतं. आणि हे खाली बघता तर हे तर नदीकाठचा भाग आहे सगळा टोटल. आणि हे जे प्लॉट आहे हा एक वर्ष आठ महिने आज पूर्ण झालेले आहेत. तर एक वर्ष आठ महिन्यामध्ये जवळजवळ हे जे उंची आहे सतरा ते अठरा फुटाला गाठलेली आहे. आणि खाली इकडे बघता, इकडे खाली बघता ह्या बांबूच्या पेरातील अंतर, दोन्ही बांबूच्या पेरातील अंतर जे आहे ते विक्रमी पेरातलं अंतर इथं तुम्हाला बघायला मिळते. इथं जवळजवळ दोन फुटाला टेकलेलं आहे, दोन फूट टेकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये आम्ही काय केलं होतं की सेंद्रिय कर्ब टेक्नॉलॉजीचा याचा वापर केलेला आहे. आणि जे आपल्या भारताचे पंतप्रधान साहेबांना म्हणजे मोदी साहेबांना जे बांबूमध्ये पाहिजे की आपल्या देशामध्ये बांबूच्या पेरातील अंतर जे कमी आहे तर त्या पेरातलं कमी अंतर हे कसं वाढवायचं यासाठी दिनांक तेरा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि फडणवीस साहेबांच्या, आता जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, त्यांच्या उपस्थितीमध्ये दोन हजार सोळाला तिथं हे सांगितलं होतं की प्रत्येक शास्त्रज्ञांनी जसं साखरेमध्ये संशोधन सुरू आहे तसं बांबूमध्ये सुद्धा संशोधन व्हावं आणि ऊसामध्ये जे प्रॉब्लेम आहेत म्हणजे ऊसामध्ये आपल्या भारतामध्ये जसे प्रॉब्लेम आहेत म्हणजे पेरातलं अंतर जे ऊसाचं कमी आहे आणि त्याचबरोबर बांबूचंही आपल्या देशातील पेरातलं अंतर कमी आहे, तर हे पेरातलं अंतर वाढवायचा प्रयत्न सर्व शास्त्रज्ञांनी म्हणून करावं असं मोदी साहेबांनी त्यामध्ये घोषणा केली होती. आणि तसंच बोलता ते पुढं असं म्हणाले की जर ह्यामधील बांबूतील पेरातलं अंतर वाढलं किंवा ऊसातील पेरातलं अंतर जर वाढलं तर त्यापासून जे होणारे बाय प्रोडक्ट्स आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात होईल. जवळजवळ वीस ते पंचवीस टक्के त्या पिकाच्या उत्पन्नामध्ये ऊस असू दे किंवा बांबू असू दे, दोन्ही गवतवर्गीय असल्यामुळं ह्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के ह्याची वाढ होईल पेरातलं अंतर वाढल्यामुळं आणि शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल आणि कारखानदारांनासुद्धा फायदा होईल. त्या पद्धतीनं आम्ही इथं आज चितळे फार्म्स एल एल पीमध्ये रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. हा बांबूतला पेरातला अंतर हा महाराष्ट्रातला एक नंबर दर्जाचा झालेला आहे. प्रत्येकाने इथं येऊन बघून आणि त्या पद्धतीनं लागवड करावं आणि त्या पद्धतीनंच हे चांगलं पीक जे आहे नदीकाठी सर्वांनी घ्यावं, जेणेकरून नदीची मातीची धूप जे आहे हे थांबते. सुपीकता जे नदीला लागून जे जमिनी आहेत त्या मा जमिनीतली माती ही पुराच्या पाण्यामध्ये वाहून जात नाही, इथं हे सिद्ध झालेलं आहे. ह्या दोन हजार चोवीसच्या पुराचं पाणी जे आलं होतं त्याचा काही परिणाम आमच्या ह्या चितळे फार्म्स एल एल पीमध्ये झालेला नाही आहे. तर ते सगळं व्यवस्थित माती इथं हाय अशी टिकलेली आहे आणि पिकाचं उत्पन्नसुद्धा चांगलं येईल असं वाटतंय. जवळजवळ एक लहानसं जंगल हे तयार झालेलं आहे. तरी आपण इथं सर्वांनी येऊन सदिच्छा भेट द्यावी. नमस्कार.